नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून जे पण अपडेट मागील काही काळामध्ये आले ते, तर शेतकरी मित्रांनो, ते अपडेटची पूर्णतः शहानिशा केल्याच्या नंतर ते अपडेट पूर्णतः चुकीचे सत्याच्या शीटला धरले. मी असो किंवा इतरही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी किंवा यूट्यूबर्सनी जे पण नमो किसान योजनेअंतर्गत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी जी माहिती प्रोव्हाइड केली होती, सांगण्याचं काम केलं होतं, त्याच्या माध्यमातून किती तारखेला तो हप्ता वितरित होणार आहे, किती पैसे येणार आहे, किती दोन हप्ते एकत्र येणार आहे, चौथा आणि पाचवा, या संदर्भात बऱ्याच काही माहिती मी सुद्धा माझ्या चॅनलच्याद्वारे पण दिलेली होती. परंतु शेतकरी मित्रांनो, आता नमो किसान योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून खूप म्हणजे बॅड अपडेट म्हणजेच की खूप मोठी म्हणजे वाईट न्यूज आता समोर येऊ लागले शेतकरी मित्रांनो. नेमकं वाईट न्यूज काय, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ येण्यासाठी. असं नाही की नमो किसानचे पैसे भेटणार नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, नेमकं व्हिडिओला सविस्तर पूर्ण पाहा, जेणेकरून तुम्हाला मात्र कळून जाईल की आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत नेमकं काय राज्य शासनाच्या माध्यमातून चुकीचे अपडेट आलेले, नेमकं एवढा विलंब का झाला. कारण की तुम्हाला सांगू शकतो की नमो किसान योजनेअंतर्गत जी आता चौथ्या हप्त्याची तारीख होती ती जुलै महिन्यातच संपून गेलेली मित्रांनो. म्हणजेच की तुम्हाला नमो किसान योजनेचा चौथा हप्ता जर हा जे की चौथ्या महिन्यातच आतापर्यंत भेटून गेला असता, परंतु याच्या काही कारणामुळे जे की ही तारीख लांबली. जसे की आपण काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेतकरी मित्रांनो, 28 ते 29 जुलैला तुमच्या अकाउंटमध्ये हप्ता येणार किंवा 10 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान जो हप्ता येणार, कारण की आम्ही असं डायरेक्टली तुम्हाला फेक नव्हतं सांगितलं. तर शेतकरी गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटच्या माध्यमातून जे की namokisan.maharashtra.in वरती जी माहिती येत असते त्या माहितीच्या माध्यमातूनच तुम्हाला ती तारीख आम्ही सांगण्याचं काम केलं होतं. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की पूर्णतः हे माहिती देखील चुकीचं ठरलेलं आहे. आता याचं कारण काय, तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजना. तर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे जे की शेतकरी मित्रांनो पूर्णतः जे पुढे पण नमो किसान योजनेचे लाभार्थी आहे त्यांचा खूप मोठा याच्यात लॉस झालेला आहे, तोटा झालेला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे जर 3-3 हजार रुपये म्हणजेच की 14 ऑगस्टपासून वाटपास सुरुवात केलेली, महिलांच्या अकाउंटमध्ये टाकण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु मात्र नमो किसान योजनेचे जो चौथा हप्ता तुम्हाला येणार होता, नमो महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता जे येणार होता 2000 रुपयाचा, मात्र तो हप्ता शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता सध्या आला नाही. कारण की याचं एकच कारण आहे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यात, कारण की हे पैसे टाकल्यामुळे नमो किसान योजनेचे जे पैसे येणारे होते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, याचे जे की निधी जे की शासनाने शेतकरी मित्रांनो रद्द केलेला आहे आणि हा निधी रद्द झाल्याच्यामुळे जे की शेतकऱ्यांचा खूप मोठा लॉस झालेला आहे. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आता नमो किसान योजनेचा जे की चौथा आणि पाचवा हप्ता ही दोन्ही पण एकत्र येणार आहे, परफेक्टली सांगू शकतो आणि कशामुळे येणार हे पण सांगू शकतो. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आपण सर्वांना माहिती आहे की दुसरा नमो किसानचा जे की 17वा हप्ता आणि सॉरी मित्रांनो, PM सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता आणि नमो किसान योजनेचा तिसरा हप्ता राज्य शासनाने आणि तसेच केंद्र शासनाने एकत्रित दिला होता. याचं एकच कारण होतं लोकसभा इलेक्शन 2024, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकी अगोदर तुम्हाला ते हप्ते दिले होते. तर असंच शेतकऱ्यांना आता विधानसभेपूर्व होणार आहे. आता विधानसभेची आचारसंहिता अगदी काही दिवसातच लागणार आहे आणि विधानसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो तुम्हाला नमो किसान योजनेचा तिसरा आणि सॉरी मित्रांनो चौथा आणि पाचवा हप्ता दोन्हीची रक्कम एकदाच येणार आहे 4000 रुपये. आणि याला टॅब याच्याचमुळे लागू लागले शासन की आता लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजेच की महिलांच्या अकाउंटमध्ये पडले म्हणून शासनाकडे तो निधी राहिलेला नाही. जो निधी नमो किसान योजनेचा होता त्यांनी तो लाडक्या बहिणी योजनेमध्ये टाकून दिला, त्याच्यात काही टाकून आणि शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की किती तारखेपर्यंत येणार आहे नमो किसान योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता एकाच दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर याची तारीख पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकऱ्यांनो. तर मुख्यतः तुम्हाला कारण कळायलाच असेल, बरेच काही शेतकरी मित्र आपल्या मागील काही व्हिडिओजमध्ये आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये थोड्या चुकीच्या कमेंट करत होते की तुम्ही फेक माहिती देतात नमो किसान योजनेअंतर्गत. कारण की आमची फेक नव्हती, आमची चुकी नव्हती शेतकरी म्हणून, याच्यामध्ये याची चुकी आहे राज्य शासनाची. कारण की जो निधी नमो किसान योजनेचा होता तो त्यांनी लाडक्या बहीण, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला यांना तो देऊन टाकलेला आहे. तर याच्याचमुळे शेतकरी मित्रांनो खूपच जास्त लॉस नमो किसान योजनेच्या धारक शेतकऱ्यांना झालेला आहे. आता नमो किसान योजनेचा जो की चौथा आणि पाचवा हप्ता जे की 29 ऑगस्ट ते 31, सॉरी म्हणजे 30 ऑगस्ट या तारखापर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. म्हणजे की 28, 29 आणि 30 ऑगस्ट या 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये तो येऊन जाणार आहे. आणि कारण की शेतकरी हा राज्य शासनाच्या म्हणजे ऑफिशियल वेबसाईटच्या माध्यमातून हा निर्णय समोर आलेला आहे. आता शेतकऱ्यांनो जे की आता 3 हप्ते, सॉरी मित्रांनो 2 हप्ते याच्याचमुळे देणार आहे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. तर या संदर्भातले माहितीपूर्ण अपडेट होतो. तर शेतकरी व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की येणाऱ्या काळात आपण कर्जमाफी संदर्भात एक माहितीपूर्ण अपडेट आणि त्याचबरोबर आपल्याकडे पीक विमा संदर्भातील जे राहिलेला उर्वरित 75% तर त्याच्या संदर्भातील एक माहितीपूर्ण अपडेट उपलब्ध झालेले, त्याच्यावरती पण आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार. ते व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकऱ्यांना, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.